नमस्कार सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. सिटी सर्वेची लोकं आलेली आहेत आणि जागेचं आणि म्हणजे घरातलं आतलं मोजमाप वगैरे सगळं त्यांनी घेतलेलं आहे. नवीन कर आकारणीसाठी हे मोजमाप चालू आहे आणि दोन हजार चोवीस पंचवीसची कर आकारणी नवीन लागू होणार आहे आता या वर्षीपासून. पाठीमागं मशीन चालू आहे, त्याचा आवाज येतोय आणि आत्ता घराचं मोजमाप करून वगैरे ती लोकं गेलेली आहेत. आता दोन हजार चोवीस पंचवीसचं नवीन घरपट्टी आकारणी साठीचं ते मोजमाप होतं. आजूबाजूला मशीनचा आवाज खूप जास्त आहे आणि मी मोबाईलला माईक कनेक्ट केला नव्हता, त्यामुळं आत्ता मी व्हॉइस ओव्हर करत आहे एडिटिंग करताना. तर गच्चीवरती आलेले आहे आणि ज्या काही बिया वगैरे मी टोकलेल्या तर ते सगळं तुम्हाला दाखवणार आहे कसे आलेले आहेत रोपं वगैरे. आणि गेली पंधरा दिवस झालं खूप जास्त पाऊस होता, त्यामुळं ना सगळे वेल असे पिवळे पडलेले आहेत. दाखवते तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने सुद्धा. आणि मला नाही वाटत की ते बघूया, जर असाच जर सतत पाऊस जर पडत राहिला ना तर वेल कुजून जातील, चांगले राहण्याचे काही चान्सेस नाही आहेत. तर दाखवते बघा बॅक कॅमेऱ्याने. हा आहे तो दुधी भोपळ्याचा वेल आहे. मुळापासून थोडासा असा मला वाटतं की कुजायला लागला आहे की काय माहीत नाही. पानंसुद्धा पिवळी पडलेली आहेत आणि त्याच्यावरती असं रोग पडल्यासारखा झाला आहे. थोड्याशा कळ्या वगैरे सुद्धा आलेल्या आहेत. आणि हा दोडक्याचा वेल, कारण त्या एका मोठ्या कुंडीमध्ये भरपूर असे वेल होते आणि मी त्यातले काढून ना हे असे दुसऱ्या कुंड्यांमध्ये लावलेले, पण खूप जास्त पावसामुळं त्याची हालत खूप बेकार झालेली आहे. कळ्या फुलं आलेले आहेत. निशिगंधाचं झाड आहे ते मात्र एकदम असं टवटवीत आणि हिरवंगार आहे. तर हे सुद्धा बघा मस्त असं कारल्याचा वेल आहे, त्याच्यावरती कोणताही रोग पडलेला नाही, तर क-, छान आला आहे कारल्याचा वेल. आणि बाकीची सुद्धा काही छोटी छोटी, हा आहे तो आपला वाळूक किंवा काकडी म्हणतो तर त्याचा वेल आहे. वाटाण्याचे छोटे छोटे वेल आलेत. आणि हे आहे शेवग्याच्या शेंगाची तीन झाडं आलेली आहेत मस्त अशी. आता ह्यामध्ये हे काय मी टोकले हेच मला आठवत नाही, बहुतेक लाल मठ आहे काय काय माहिती, अजून ती वर रोपं आल्याशिवाय कळणार नाही. आणि हा सुद्धा काकडीचा वेल आहे, छान अशी फुलकळी यायला लागली आहे. आणि कारल्याचा वेल एकदम मस्त आला आहे. छोटे छोटे हे जे आहेत हे आहेत ते बीटचे आणि मिरच्याची रोपं आहेत, तर ती सुद्धा मला वेगळे आणि सेपरेट करून लावायची आहेत अजून थोडीशी मोठी आल्यानंतर. आणि इथं बघा याला सुद्धा फुलं आलेली आहेत, म्हणजे फुलं यायला लागले तर वाटाण्याचा वेल आहे पण खूप जास्त पण नाही आहे.
हा वाटाण्याचा वेल आहे, छोटासा वेल आहे. दोडक्याला बघा किती जास्त फुलं लागलेत आता, पण वेल पण असा पाण्यामुळे थोडासा कुजलाय.
आणि हा दोडक्याचा वेल तर एकदम खराब झाला आहे. पाऊस जर एकसारखा पडत राहिला तर मला वाटते की हा वेल पूर्णपणे कुजून जाणार आहे. माहीत नाही काय होते काय माहिती, बघूया आता.
ती थंडी सुद्धा वाजायला लागली, पाऊस थांबलाय थोडासा.
तर अशी सगळी हालत झाली आहे गच्चीवरच्या ज्या सगळे वेल लावलेत त्यांची.
तेवढ्या टप्प्यामध्ये म्हटलं चला बघूया वर काय काय हाल हवा झाले सगळ्या रोपांची, सगळ्या ज्या काही
तर बघूया आता कसं कसं होते पुढं, आता आठ दिवसामध्ये कळणारच आहे.
चांगले आले तर भाज्या लागतील, नाही आले तर मग ते जळून जातील किंवा कुजून जातील.
कुंड्यांमध्ये वेल वगैरे लावलेली त्याची. तर अशा पद्धतीनं हे रोप आलेली आहेत आणि अजून जर जास्त पाऊस पडला तर ती काही जगतील असं वाटत नाही.
काय असेल ते असेल. मी मला मा- जसा प्रयत्न करायचा ते केलाय, बघूया पुढं काय काय होतंय ते.
कारण चला आता मी खाली जाते आणि आज काय काय बनवणार आहे स्वयंपाकामध्ये तर ते सगळं तुम्हाला दाखवणार आहे.
सायंकाळी गच्चीवर जाऊन आले, कारण बरेच दिवस झाले मी एक चार पाच दिवस झाले गेलेच नव्हते, कारण कंटिन्यू पाऊस असतोय आणि मग पावसात नको वाटतं जायला. तर छान अशी ती बरीचशीच थोडी अशी पिवळी पडलेली पण आहेत काही पानं, जे काही आपल्या वेली आहेत त्यांचे, आणि काही छान आहेत कारलं आणि दुधी भोपळा नाही, दुधी भोपळा आणि दोडक्याचे वेल थोडेसे पिवळे पडलेत. बाकी कारलं, काकडी ह्या बाकीचे ज्या काय आहेत ना वेली तर ते छान अशा हिरव्यागार आहेत. आणि आत्ता सायंकाळच्या स्वयंपाकाची तयारी, तर इथं मी तीन मिरच्या घेतल्यात ह्या. तर ह्याची मला छान अशी पातळ थोडीशी मस्त अशी ग्रेव्हीवाली भाजी बनवायची आणि त्यानंतर मला भाकरी बनवायच्या आहेत, भात आणि आज असणार आहे मस्त असं मुगाच्या डाळीचं फोडणीचं वरण. तर ह्या दोन रेसिपी मी तुमच्याबरोबर आज शेअर करते. आता सायंकाळचं माझं देव देवाजवळ थोडंसं दिवा लावणं, उदबत्ती लावणं हे सगळं आवरले आणि त्यानंतर म्हटलं चला आता सायंकाळचं आपण शूटिंग करायचं आहे, कारण खूप दिवस झाले आपले व्हिडिओ कंटिन्यू येत नाही आहेत, म्हणजे माझं रेग्युलर व्हिडिओ टाकणं हो होत नाही आहे. तर म्हटलं चला आता छान अशी सुरुवात करूया आपण. तर स्टेट इन कनेक्ट राहा. आणि मी ना असा ट्रायपॉडला मोबाईल लावला आहे, त्यामुळे बोलायला पण मला छान येतं आणि मी असं धरला आहे मोबाईल, म्हटलं चला असं बघूया करून. आणि थोडंसं आत्ता मी ज्या काही रेसिपी करणार आहे त्या तुम्हाला दाखवणार आहे. सिम्पल अशा आहेत रेग्युलरच्या जेवणामधल्या. तर संध्याकाळच्या जेवणाची डिश मी तुमच्याबरोबर आज शेअर करत आहे. अगदी सिम्पल आणि गावरान अशी रेसिपी. भाकरी, भंगी मिरचीची भाजी, त्यानंतर वरण आणि भात एवढं असणार आहे आणि सॅलड असणार आहे, कारण माझं वेट लॉसची जर्नी चालू आहे, त्यामुळे सॅलड हे कंपल्सरी सकाळ संध्याकाळच्या जेवणामध्ये माझ्याकडं असतं, म्हणजे खास करून मला तरी घ्यावंच लागतं ते. तर तर मी तांदूळ आणि डाळ धुवून घेतले, आता यामध्ये पाणी घालूया आणि कुकरला लावायचे, तीन शिट्ट्या काढायच्या. तांदूळ मी दोघांच्या पुरतेच लावलेत, कारण मला भात खायचा नाही आहे. आणि आता यामध्ये मीठ वगैरे घालते आणि ही भाजी जी करायची आहे ना तर त्याची कांदा टोमॅटोची ग्रेव्ही करणार आहे मी. आणि मगच आता ह्यामध्ये सुद्धा लगेचच मी मीठ टाकून घेते आणि भातामध्ये सुद्धा लगेच मीठ इथे टाकायचं आहे. थोडंसं वरणाची डाळ आहे तर त्यामध्ये थोडंसं हिंगपूड पण घालायची, जेणेकरून ना त्या वरणाला खूप छान असा स्वाद येतो. तर आता हे सगळं कुकरमध्ये जाईल. तिकडं मी कुकर ठेवला आहे सुद्धा.
खाली लावलाय भात आणि वरती हे पातेलं ठेवायचंय. ह्याच्यावरती नाही झाकलं तरी पण चालतं. आता खरं तर ह्यामध्ये मी हळद घालणार आहे, म्हणजे शिजतानाच हळद घातली ना तर ते मस्त असा कलर पण चांगला येतो. तर हे बघा वरणामध्ये शिजतानाच हळद घालूया. वरण आणि भाताचा कुकर लावला इथं मी आणि आता हे तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या मस्त अशा आणि छान वरण फोडणी द्यायचं आहे. मस्त असं फोडणीचं वरण बनवायचं आहे आज. बरेच दिवसानंतर मी असं वरण करणार आहे आज. तर चला आता तयारी करूया आपल्या भाजीची. भाजीसाठी मला ना शेंगदाण्याऐवजी मी हे खोबरं घालणार आहे. शिट्टी थांबू दे मग बोलते. हां, शेंगदाण्याऐवजी ना हे खोबरं असं छान असं हे पातळ काप करून असे घालायचे आणि वरणासाठी लसूण घेणार आहे. तर इथं मी चार मोठ्या मोठ्या अशा कुड्या घेतलेल्या आहेत लसणाच्या, ज्या की वरणासाठी वापरायचे आहेत. तसं तर म्हणजे ह्यावेळी मला बाजारात तो गावरान लसूण मिळाला नाही म्हणून ह्या अशा मोठ्या मोठ्या मी लसूण पाकळ्या आणलेत. आणि गावरान लसूणचे छान असे म्हणजे ती चव वेगळी असते. तर चला आता हा लसूण सोलून घेते वरणासाठी. आणि कांदा, टोमॅटो आणि खोबऱ्याचे छान असं ना ती मस्त ग्रेव्हीसाठी मी बनवणार आहे मसाला. खूप जास्त काय मसालेदार भाजी नाही, पण शेंगदाण्याचं कूट वापरायचं नाही, त्यामुळं मग म्हटलं चला थोडंसं खोबरं वापरूया. आणि आणि भरपूर अशी कोथिंबीर पण आहे आणि सॅलडसुद्धा मी कट करून ठेवणार आहे. काकडी आणि आज फक्त काकडीच आहे कारण टोमॅटो आत्ता तर संध्याकाळी खायला नको वाटतं. का ग्रेव्हीसाठी मी काय काय घेतलं इथं टोमॅटो थोडंसं इथं खोबरं घेतलं आहे आणि कांदे दोन घेतले आणि भरपूर अशी ही एवढी कोथिंबीर घालायची. तर हे सगळं ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते आणि छान अशी ग्रेव्ही बनवून घेते. आणि त्यानंतर मिरची अजून कट करायची. मिरची कट करून झाल्यानंतर मग फोडणी करताना तुम्हाला दाखवते. तर तर ही बघा आपली ग्रेव्ही छान मस्त अशी तयार झाली आहे. एक नंबर, एकदम बारीक फाईन अशी पेस्ट केली आहे तयार. आणि मिरचीसुद्धा छान अशी कट करून घेतली आहे बघा, एवढे असे छान मोठे मोठे असे काप केलेले आहेत मिरचीचे. आणि आता हे कढईमध्ये भाजून घेणार आहे. कढई गरम करायला ठेवल्या आणि यामध्ये आता ही मिरची घालायची, थोडंसं तेल घालायचं. मिरची भाजल्यानंतरच करायची कारण भाजली की कच्चापणा जातो आणि चव पण छान येते मिरचीला. तर ही चांगली अशी फ्राय करून घ्यायची. आणि नेहमी मिरची करताना ना अशा बिया काढून टाकायच्या, एखादी जरी बी राहिली तरी सुद्धा ते खायला नको वाटतं. त्यामुळं मिरच्या बिया काढूनच मिरचीला फोडणी द्यायची.
थोडीशी अगदी जरासा कच्चापणा मोडला पाहिजे एवढीच भाजून घेणार आहे. जास्त वेळ ते भाजत बसणार नाही. थोडे थोडे चट्टे पडले जरा डागललं की काढून घ्यायचं. मला इतकी सवय होती की प्रत्येक भाजीमध्ये प्रत्येक कालवणामध्ये थोडीशी साखर किंवा गूळ टाकायचा. आता मी पूर्णपणे बंद केले आणि एक महिना मी चहा सोडून बघितलं, पण तेवढं काय वजन चहा सोडल्यानंतर कमी होत नाही. म्हणून मग आता छान असा मी डाएट प्लॅन घेतला आहे आणि त्या डाएट प्लॅननुसार मी म्हणजे चालू केलं आहे. माझं वेट लॉसची जर्नी चालू झाली आहे. एक महिना मी बघितलं चहा सोडला, परत पण परत काय झालं, आता मिरच्या भाजल्यात मी काढून घेते. हे सगळं करत करत मी म्हटलं थोड्याशा तुमच्याबरोबर गप्पा पण मारूया, कारण खूप दिवस झाले व्हिडिओ पण आले नाहीत आणि म्हणजे काय बोलणंच वेट लॉसबद्दल वगैरे काहीच झालं नाही. तर आता मी सिम्पल अशी भाजीची फोडणी आहे, त्यामुळे एवढं काय विशेष नाही. तेल टाकून घेतले दोन चमचे, मिरची भाजली ती काढून घेतल्या बाजूला. हां, आणि चहा बंद केल्यामुळे एवढं काही जास्त वजन कमी होते असं अजिबात नाही. एक एखादा अर्धा किलो कमी झाला असेल, मी वजन पण केलं नाही. आणि आता त्यानंतर एक महिन्यानंतर मी डाएट प्लॅन घेतला आहे प्रॉपर डायटिशियनकडून आणि त्यानुसार फॉलो करायचं चाललं आहे. तीन चार दिवस झाले थोडंसं सकाळी कसं होतं डोकं दुखतं माझं, एक तीन चार तास तरी डोकं दुखतं आहे, पण हळूहळू सवय होत जाईल असं त्यांनी सांगितलं आहे. बघूया कसं कसं होतं आहे काय काय हे नंतर मी तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे. तत्पूर्वी आपण भाजी बघूया. तेल घातलं आहे मस्त असं, नेहमीप्रमाणे आपल्याला हिंगाची पुडच घालायची, मोहरी घालूया आणि डायरेक्ट आत्ता जे काय हे कढई थोडी जास्त गरम झालेली त्यामुळे जरा धूळ धूळ धुरळा उठलाय. आता ह्यामध्ये काही जास्त असं हे नाही, थोडंसं खोबरं घातलंय आणि कांदा आणि टोमॅटो जास्त वापरलाय. शेंगदाण्याचं कूट वापरायचं मी थोडं कमी केलंय, कारण प्रत्येक भाजीमध्ये माझ्या शेंगदाण्याचं कूट असायचं, तर ते थोडंसं आता मी कमी कमी करत आणलंय. आणि भाज्यांमध्ये जास्त करून आता कांदा खोबऱ्याचं थोडंसं खोबरं, जास्त पण नाही, असं वाटण करून घालायचं म्हटलं. आता यामध्ये आपलं रेग्युलरचं लाल तिखट, मीठ, हळद एवढेच मसाले जाणार आहेत, जास्त पण काही नाही. हा मसाला जो आहे टोमॅटो कांद्याचा तर चांगला भाजून घेणार आहे आणि न नंतर मग त्यामध्ये मिरची वगैरे टाकायची, पाणी टाकायचं, तर असं सगळं करणार आहे.
चहा सोडल्यामुळं जास्त काही वजन कमी होत नाही एवढं मी सांगितलं आहे तुम्हाला. आणि यानंतर आता छान असा डाएट प्लॅन चालू केला आहे. थोडंसं वॉकिंग वगैरे मी वाढवलं आहे, म्हणजे जसं त्यांनी सांगितलं आहे तसं. तर त्यानुसार एक महिन्यानंतर मी तुम्हाला सांगणार आहे माझं वजन किती कमी झालं वगैरे काय हे सगळं. सकाळी सकाळी सवय नसते जास्त करून, फळं वगैरे खाय खाल्ली जात नाहीत माझ्याकडनं, तरी पण एवढं वजन आहे. पण आता कसं व्हायला लागले, सकाळी सकाळी फळ एखादं खायचं वगैरे हे असं चालू झालं आहे. पण त्यामुळं काय होतंय, माझं डोकं दुखतंय. एक तीन चार तास तरी सकाळी बारा एक वाजेपर्यंत डोकं दुखतंय आणि जेवण झाल्यानंतर मग थोडंसं रिलीफ वाटतो मग. आणि त्यानंतर मग दिवसभरामध्ये काय वाटत नाही, कारण सकाळी नाश्त्याची सवय होती आणि ती सवय नाश्त्याची आता मोडली, त्यामुळं थोडंसं सकाळी अडचण वाटायला लागली. सवय झाली की काही वाटणार नाही असं. नॉर्मली हा मसाला असा भाजून झाला आहे आता. आता ह्या मिरच्या घालायच्या ज्या की भाजलेल्या आहेत मिरच्या, आणि पाणी घालायचं, मिक्स करून घेऊया. अजून मी हळद मीठ घातलेलं नाही, थोडीशी हळद आणि मीठ घालायचे. अजून थोडं बघूया, पाणी थोडंसं वाढवेल. मिरची भाजली आहे त्यामुळं जास्त वेळ नाही लागणार शिजायला. मीठ वगैरे घातले असं. आता झाकण ठेवूया आणि एक चार पाच मिनटं शिज शिजायला लागणार आहे आपल्याला. ही मिरचीची भाजी शिजायला लागली. इकडं कुकर झाला आहे, ह्यामधलं वरण काढायचं आहे. वरणची डाळ चांगली शिजली आणि आता अजून जरासं मी पाणी घातले आणि थोडंसं असं घुसळून घ्यायचं. एकसारखं झालं की वरण घट्ट छान असं लागतं आणि दिसायला पण सुंदर दिसतं ताटामध्ये. हे बघा, डाळ एवढी चांगली शिजल्या, सगळी एकसारखी एकजीव झाली. इथं अगदी तीन चार कुड्या मी लसूण घेतलाय, चांगला ठेचून घ्यायचा. कोथिंबीर घेतली इथं बारीक कट करून आणि अगदी दोन तुकडे मिरचीचे. पातेल्यामध्ये तेल गरम करायला ठेवलंय आणि ही वरणाची डाळ चांगली घुसळून घेतल्या मस्त अशी. आता हे झालंय चेचून मस्त लसूण. लसूण जिरे मोहरी टाकली की लसणा म्हणजे वरणाला खूप छान अशी टेस्ट येते. पण आत्ता माझ्याकडे जिरे नाहीत, फक्त लसूण आणि कोथिंबीर मिरची अशी फोडणी घालणार आहे आणि मोहरीची फोडणी द्यायची. तर चला दोन चमचे तेल टाकूया. हिंगपूड मी थोडीशी डाळ शिजताना पण घातलेली आणि आत्ता पण थोडी घालणार आहे, अगदी नकळत थोडीशी घातली. मला वाटते वरणची रेसिपी आहे चॅनलवरती आपल्या, पण तरी पण म्हटलं चला आज शेअर करू. छान तडतड तडतड मस्त कोथिंबीर पण थोडी टाकायची आणि सगळ्यात शेवटी वरण टाकायचं. मस्त अशी फोडणी बसल्या. अजून थोडंसं पाणी घालणार आहे मी, कारण पाणी घातल्याशिवाय त्याचा घट्टपणा पण थोडासा मोडायला. थोडंसं मीठ घालणार आहे, कारण डाळीमध्ये पण मीठ घातलेलं, पण मी थोडंसं चव पण बघितल्या, थोडंसं मीठ कमी वाटते मला. आणि उरलेली कोथिंबीर पण घालायची आहे. इतका मस्त सुवास यायला लागलाय वरण फोडणी दिलेला. जिरे नव्हते तरीसुद्धा इतकं सुंदर झालंय वरण, बघू शकता मस्त असं. आता चांगली उकळी काढायची आणि मग गरम गरम भाकरीसोबत भातासोबत वरण खाऊ शकतो. असं वरण शिजतंय, इकडच्या बाजूला मिरचीची भाजी पण झाली, आम्ही दाखवली सुद्धा. आणि आता भाकरी करते आणि यानंतर आम्हाला जेवायचं आहे. तर असा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि झाल्यानंतर सुद्धा मी ताट तयार झाल्यानंतर सुद्धा तुम्हाला दाखवते कशा पद्धतीचं आजचं जेवण आहे ते. तर चला आता भाकरी करून घेते. थोडंसं सव्वा आठ वाजलेत, साडेआठपर्यंत माझ्या भाकरी, चार भाकरी करायच्या आहेत मला. साडेआठपर्यंत तयार होतील भाकरी आणि त्यानंतर ताट केल्यानंतर तुम्हाला दाखवते. तर आजचं जेवणाचीथाळी अशी आहे. तर सॅलड घेतले, काकडी फक्त घेतल्या, मिरचीची भाजी, भरपूर असं वरण घेतलं आहे वाटी भरून, थोडासाच भात घेतला आहे. आणि भात जर घेतला तर एक भाकरी असं असतं, आणि भात जर नाही खायचं म्हटलं तर मग दोन भाकरी. तर हे असं छान असं आजचं ताट तयार झालं आहे. तर असं होतं आजचं रुटीन आणि आजचा व्हिडिओ व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. ज्या दोन रेसिपी दाखवल्या त्यासुद्धा तुम्हाला कशा वाटल्या हे सुद्धा कमेंट करून सांगा. आणि थोडेसे आता रेग्युलर व्हिडिओ येत जातील, एखादा दिवस आड एखादा दिवस आड असे. तर नवीन असाल तर लाईक करा, व्हिडिओ आवडला तर कमेंट जरूर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया एका नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांना अगदी मनापासून धन्यवाद. भेटूया नवीन एका छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.